सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आपण तीस दिवसांचं चॅलेंज घेतलं आहे की आपण लीळा सांगणार आहोत, पण त्याआधी मला तुमच्या सर्वांचा खूप छान असा प्रतिसाद मिळायला हवा. तर तुम्हाला हे तुम्ही एन्जॉय करत आहात का, किंवा तुम्हाला ह्या लीळा माझी सांगण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तसं मला सांगा, कारण की जेवढा तुमचा प्रतिसाद असेल त्यावरतीच आपले व्हिडिओ डिपेंड असतात आणि त्यामुळेच माझ्यामध्ये पण एक एनर्जी येते की बाबा आपण एवढे सुंदर तुम्ही प्रतिसाद देता आणि एवढं तुम्ही छान प्रेम करता, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर आजची लीळा आहे उत्तरार्ध लीळा क्रमांक एकशे सत्तेचाळीस, मेंढकासी वेधे आकरखणे, बेडकाला वेधाने आकर्षित करणे. सर्वज्ञांचे वास्तव्य राजमठात असताना एके दिवशी संध्याकाळच्या पूजा उत्सवाची तयारी केली होती. तेव्हा एक बेडूक सं सर्वज्ञांच्या पूजा उत्सवाच्या वेळी आला. तो बायसाच्या पायाला लागला. बायसाने त्याचा पाय धरला व बाहेर नेऊन सोडला. दुसऱ्या दिवशी पूजा उत्सवाच्या वेळेस पुन्हा आला. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, हा बेडूक तोच आहे का काल जो आला होता तो? नाही जी, तो कशाला असेल, दुसरा एखादा असेल. मग सर्वज्ञांनी भट्टोबासास सांगितलं, वाणेरया, या बेडकाला काही निशाणी ओळख म्हणून करा. म्हणून भट्टोबासांनी त्यांच्या गळ्यात कवडी बांधली. तोच बेडूक दुसऱ्या दिवशी पुन्हा पूजावसराच्या वेळेस आला. भक्तजनांनी सर्वज्ञास सांगितले, जी तोच बेडूक पुन्हा आलाय. मग सर्वज्ञांनी पूजावसर झाल्यानंतर त्यास दरवाजा बाहेर घालवलं. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञांच्या पूजावसराच्या वेळेस पुन्हा तोच बेडूक आला. सर्वज्ञांनी त्याला दरवाजा बाहेर घालवलं. तो पुन्हा परत मागे आला. जी आला जी. त्या बेडकाने सर्वज्ञाचा पूर्ण पूजावसर पाहिला. मग सर्वज्ञांनी त्याला गावाच्या वेशीबाहेर नेऊन घालवलं. तेव्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा परत पूजावसराच्या वेळेस आला. आता मात्र सर्वज्ञांनी त्याला गंगेच्या पलीकडे नेऊन सोडलं. तरी पण पुन्हा दुसऱ्या दिवशी पूजावसराच्या वेळेस तो बेडूक आला. भक्तजन म्हणाले, जी आला जी, गंगेच्या पलीकडून हा कसा आला? सर्वज्ञ म्हणाल्या म्हणाले कोण्या एका वेदशक्तीचे हे कार्य आहे हो. तर ह्या लीळेमध्ये एवढंच सांगितलेलं आहे आणि मला बहुतेक असं वाटतं की पुढच्या लीळेत आपल्याला ते कळेल किंवा मग एवढीच ही लीळा असावी. तर तुम्हाला ती कशी वाटली आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या लीळेतून आपण बहुतेक हे शिकत आहोत की म्हणजे नाही का कुणीतरी आपल्याला म्हणजे पाठवलेलं जाऊ शकतं. समजा खूप सारे प्रसंग आहेत आपल्या लाईफमध्ये, निराश होतो आपण, तर त्या टायमाला काय होतं किंवा खूप संकटं येतं आहे की एखाद्या असं पण असू शकतं की आपण म्हणतो ना की कुणीतरी काहीतरी बाबा केलं आहे त्याच्यामुळेच असं झालं आहे. सो असं पण होऊ शकतं. आणि संकटं जेव्हा येतात तेव्हा आपण म्हणतो स्वतःच की देव आपल्याला यासाठी संकटं देतो की आपल्यामध्ये ते ताकद असते म्हणून ते आपल्याला संकटं येत असतात. सो हा बोध आपण घेऊयात ह्या लीळेमधून. आणि बाकी तुम्ही चांगला प्रतिसाद देत राहा. दंडवत प्रणाम.